कोथिंबीर आली एवढी, दोन एका दिवसात टाकली होती, पण काय माहिती ह्याच्यातली आलीच नाही. आणि थोडीशी माती आणि थोडंसं शेण सुकायला ठेवलं. ह्या मातीचे खडे खडे झाले, त्याला फोडायचेत आणि फोडून त्याच्यात मला भेंडीचं झाड लावायचे. तर माझा कसा विचार असतोय, असं काय पण ना बिगर भांडवली झालं पाहिजे. ते शेणखत ही म्हणजे शेण ही मी आणते कुठं बी हुडकून आणि टाकते त्याच्यात. असं काय बी भांडवल घालून म्हणलं की तोटा झाल्यावर मला लय टेन्शन येते. मग ते काय का असं. एक तर किस्सा सांगते तुम्हाला. माझं लग्न झालं होतं, मला एक मुलगी झाली होती आणि मला असं वाटायचं मी काय ना काय करून तरी रोजचे दोन रुपये तरी माझे रोजचं म्हणजे असं कमवलेले असावे. दोन रुपये रोजचे, महिन्याला साठ रुपये तरी माझे असावे. म्हणजे मी पोरगी सांभाळत सांभाळत करावं. तर मी तिकडं आम्ही निगडीला राहत होतो, त्या रुपीनगरला एक कोंबडी अशी पिल्ले घेऊन असं चरायलेली असायची. तर मला वाटायचं त्यातलं एक पिल्लू मी आणावं, मी सांभाळावं ते पिल्लू. काय कळायलं त्या मालकिनीला एक पिल्लू गेलेलं ह्याच्यातलं, आणि मी आणावं आणि ते सांभाळावं. पण ती म्हणजे बिगर भांडवले झालं ना, ते पिल्लू मोठं करावं. ती एक होती पहिली काहीतरी शेख चिल्लीची एक धडा होता शेख चिल्लीचा. एक कोंबडी आणावी आणि ती मोठी करावी मी, आणि त्या कोंबडीपासून मी अनेक कोंबड्या कराव्या, असं माझं विचार असायचा. तर मी त्या कोंबडीजवळ जायचं, मी जायचं तिकडं, घरापासून बरंच लांब होतं तरी पण मी जायचं. त्या कोंबडीजवळ गेलं की कोंबडी चिरचिरा चिरकत माझ्या मागं लागायची, कुठलं मला ती घ्यायला भेटतंय पिल्लू. आणि मी परत यायचं, मी अजून दोन तीन दिवसाला तसाच डोक्यात विचार करायचा आणि मी तसंच जायचं. तर असं माझा विचार असतोय की काहीतरी शून्यातून विश्व निर्माण करावं. पण तसे विचाराचे आता आमच्या घरात कुणीच राहिले नाही. तर म्हणजे माझा हे संसार परपंच मी जेवढा केला आहे तेवढाच राहणार आहे, पुढं काय जास्त होणारच नाही याची गॅरंटी वाटायली मला. तर नुसते कपडे बुटन कुठं वायपट खर्च ते पुढं उपयोगाला येत नसते. लेकरा बाळाच्या पुढं परपंचाला त्याचा काय फायदा होत नसते. कामापुरते असावे, टायमाटायमी घ्यावे. उठलं की सुटलं दोन पैसे कमी होले म्हणून काय नुसते कपडेच घ्यान, बुटच घ्यान, साड्याच घ्यान, ह्याच्यातच सगळं घातलं ना मग काहीच असं शिल्लक राहत नाही. आणि मग ऐन टायमाला इकडं तिकडं तोंड पसरायची वेळ येते. माणसाला कुठला टाईम काय सांगून येत नाही. त्याच्यामुळं काय कमवायचा विचार जरी नसला तरी सुखादुखात आपल्याजवळ काहीतरी असावं ह्याचा तरी माणसाने विचार करूनच वागावं. पण नाही आमच्या घरात असलं काय. असू द्या, कळल त्यांचं त्यांना परत. आत्ता मी करते बडबड, कुणाला नसते आवडत, कळल त्यांना पुढं काय कसं लेकरं बाळं व्हायले झाल्यावर त्यांना कसं शिकवायचं, कुठं किती खर्च करायचा, किती सांभाळायचं कळल. त्यामुळं मी आपले आता गप राहणार आहे. तर माझे विचार असे असतात की आपण काहीतरी केलं तर बिना भांडवली असावं आणि त्याच्यातून आपल्याला काहीतरी चांगलं प्रॉफिट झा व्हावं. आणि सतत डोक्यात असं विचार असतात की आपण काहीतरी करून दोन पैसे कमवावेच असंच मला वाटतंय. तर मी आता उगाच त्या माती आणून त्याच्यात काय बी रोपं लावून त्याच्यात माझं मन ग रमवायचा प्रयत्न करते. मी मन रमवते, कारण मी पहिल्यापासून काम करून त्याच्यात माझं डोकं घातलेलं होतं. पण आता ते घरी बसल्यामुळं सतत टेन्शन, कुणाला काय बोललं तर वाद विवाद करण्यापेक्षा आपलं आणायची माती खत म्हणून एक आणलं, एकशे वीस रुपयाचं एक पाकिट आणलं आहे. लई धाडसानं ते आणलं, नाही तर खत म्हणजे असं मी घरच्या घरीच करत होते. तर मी मोबाईल पण बघून आता डोकं खराब, डोळे खराब होण्याची शक्यता असते म्हणून मी त्याच्यात डोकं घातले, ते करत बसते मी. तर कसे वाटले तुम्हाला माझे विचार कमेंट करून नक्की सांगा.